बदलापूर पूर्वेकडील कार्मेल परिसरापासून रस्त्याच्या दोन्ही बाजूला असलेले अनधिकृत टपरीधारक, रिक्षा स्टँड, जाहिरात फलक, हातगाड्या आणि विविध खाद्यपदार्थ विक्रेते आदींवर kulgaonbadlapur नगर परिषदेचे मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांनी स्वतः उभे राहून पालिकेच्या सर्व विभागांच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या मदतीने मोठी तोडक कारवाई करीत या जागा मोकळ्या केल्या आहेत. या परिसरात फेरीवाल्यांनी अतिक्रमण करून आपली दुकाने उभारली होती. या अतिक्रमणामुळे नागरिकांना मोठ्या अडचणींना सामना करावा लागत होता. यावर कारवाई होत नसल्याने फेरीवाल्यांची संख्याही दिवसेंदिवस वाढत होती. पालिकेच्या दुर्लक्षपणामुळे फेरीवाले याचा फायदा घेत होते. याबाबत अनेक तक्रारी पालिकेकडे आल्यानंतर पालिकेने अखेर बदलापूर नगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाच्या वतीने आज सोमवार दिनांक सत्तावीस जानेवारी रोजी नगरपालिका पूर्व हद्दीतील अनधिकृत हातगाड्या, टपऱ्या आदींवर कारवाई केली. कारवाई प्रसंगी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. त्याचप्रमाणे पालिकेच्या अतिक्रमण व इतर विभागाच्या कर्मचारी, अधिकारी यांच्यासोबत जे सी बी आणि डंपरचा देखील समावेश होता. रहदारीच्या जागा फेरीवाले अडकावून बसत असल्याने नागरिकांच्या गैरसोयींना सामोरे जावे लागते. आता नगरपालिकेने या सर्वांवर कारवाई केल्यामुळे रस्ते, फुटपाथ मोकळा श्वास घेतील. रस्त्यांवरील अतिक्रमण होत असल्याने नागरिक त्रस्त होते. बदलापूर पूर्व भागात सोमवार ते बुधवारपर्यंत ही कारवाई सकाळी दहा ते सायंकाळी आठ वाजेपर्यंत असणार आहे. त्यानंतर गुरुवार ते शनिवारपर्यंत बदलापूर पश्चिम परिसरात अशीच कारवाई केली जाणार आहे. अतिक्रमण विभागाच्या वतीने ही कारवाई सोमवारपासून बदलापूर पूर्वेला होणार असल्याची माहिती एका खबऱ्याने आम्हाला आधीच दिली होती. त्यामुळे घोरपडे चौकात ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अनधिकृत खाद्यपदार्थ असतात तेथील खाद्यपदार्थांच्या टपऱ्या अगोदरच हटविण्यात आल्या होत्या. तसेच इतर ठिकाणचे काही टपरीधारक आणि हातगाडीवाले यांनाही याच खबऱ्याने अगोदर सांगितलेले असावे. त्यामुळे त्यांच्या हातगाडीवरील कारवाई न झाल्याने ते उद्यापासून त्याच जागेवर हातगाडी लावणार असल्याचे समजते. अतिक्रमण विभागाचे काही लोक कारवाई होणार असल्याचे आम्हाला अगोदरच सांगत असतात. तसे संबंध आम्ही त्यांच्याशी प्रस्थापित केले असल्याचेही या टपरीधारकाने सांगितले. अतिक्रमण विभागाचे हे खबरे आहेत तरी कोण हा प्रश्न उपस्थित होत आहे. या कारवाई संदर्भात kulgaonbadlapur नगरपालिकेचे मुख्याधिकारी मारुती गायकवाड काय म्हणाले हे ऐका.
खरं तर मी जॉईन झाल्यापासून बरेच लोकप्रतिनिधी असतील, स्थानिक नागरिक असतील, पत्रकार बंधू असतील, फेरीवाला, ट्रॅफिक, अनधिकृत बांधकाम, रात्रीच्या हातगाड्यावरती जे अन्नपदार्थ बनवणं, मध्ये आमच्या शहरामध्ये गॅस सिलेंडरचा स्फोटही झाला. या गोष्टीला कुठेतरी आळा बसावा या अनुषंगाने आम्ही सर्व माझी टीम, सिटी इंजिनियर पासून टाउन प्लॅनर पासून आमच्या आस्थापनेचे सगळे ए टू झेड टीम माझ्या आज रस्त्यावरती आहे. सकाळी अकरा साडे अकरा वाजेपर्यंत टीम आहे आणि आमची सतत कारवाई सलग आठ दिवस ही कारवाई आम्ही करणार आहोत. सलग आठ दिवस सकाळी दहा ते रात्री आठ वाजेपर्यंत ही कारवाई चालू राहणार आहे. आणि पूर्ण शहर फेरीवाला मुक्त, अतिक्रमण मुक्त, हातगाडी मुक्त आणि ट्रॅफिकला जास्तीत जास्त ट्रॅफिक कसं सुरळीत चालेल त्या अनुषंगाने आमचा विचार आहे, त्या अनुषंगाने आमचं हे पाऊल आहे. फेरीवाल्यांना जागा मिळणार आहे. फेरीवाल्यांच्या अनुषंगानं फेरीवाला धोरण केंद्र शासनाने जाहीर केलेलं आहे. त्यामध्ये कुणाला पात्र समजायचं, कुणाला अपात्र समजायचं, फेरीवाला कुणाला म्हणायचं, फेरीवाला कुणाला म्हणायचं नाही, कुठल्या फेरीवाल्यांना संरक्षण दिलेलं आहे, कुठल्या फेरीवाल्यांना संरक्षण दिलेलं नाही, याचा आम्ही पूर्ण अभ्यास केलेला आहे. आणि सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचा कुठल्याही स्वरूपाचा भंग होणार नाही. मान्य संसदेने जो कायदा केलेला आहे त्या कायद्याचा कुठलाही भंग होणार नाही याची सर्व दक्षता घेऊनच आमची कारवाई चालू आहे. पुढच्या एखाद्या महिन्यामध्ये मॅक्सिमम आम्ही जे अधिकृत फेरीवाले आहेत त्या फेरीवाल्यांचं प्रॉपर पुनर्वसन नगरपालिकेतर्फे करण्याची आम्ही शंभर टक्के आश्वासित करतो. साधारणतः साडेनऊशे फेरीवाल्यांचं सर्वेक्षण झालेलं आहे. त्या साडेनऊशे फेरीवाल्यांची पात्रता यादी सुद्धा फायनल झालेली आहे. त्या अनुषंगाने इलेक्शन घेऊन फेरीवाला समिती गठीत करून त्या फेरीवाल्यांचं प्रॉपर पुनर्वसन नगरपालिकेतर्फे करण्यात येईल. लोकेशन कुठे असावं, काय असावं, त्या अनुषंगाने टाउन प्लॅनर, सिटी इंजिनियर यांची आम्ही समिती नेमलेली आहे. त्या समिती एक आठ दिवसामध्ये मला अहवाल देईल कुठल्या ठिकाणी बसवणं गरजेचं आहे आणि तो अहवाल आम्ही फेरीवाला समितीसमोर ठेवू आणि समितीची मान्यता घेऊन त्या ठिकाणी फेरीवाल्याचं पुनर्वसन करू. आठ दिवसापूर्वी आमचे सिटी इंजिनियर असतील, आमचा बांधकामचा स्टाफ असेल किंवा आमचे कन्सल्टंट असतील, त्यांच्या माध्यमातून मी एक दिवसभर पूर्ण शहराची पाहणी केलेली आहे. कुठल्या ठिकाणी जास्तीत जास्त अतिक्रमण झालेलं आहे, कुठल्या ठिकाणी जास्त फेरीवाले बसतात, कुठल्या ठिकाणी अनधिकृत फूड स्टॉल आहेत आणि कुठल्या ठिकाणी सिग्नल व्यवस्था करणं गरजेचं आहे, कुठला रस्ता फॅनिंग म्हणजे रस्त्याचा जो टर्न आहे तो टर्न तिकडून येणाऱ्या गाडीला या साईडची गाडी दिसली पाहिजे, या सगळा आम्ही अभ्यास केलेला आहे. आणि माझ्या एक अभ्यासाप्रमाणे त्या आठ दिवसामध्ये आमचं हे पूर्ण टार्गेट पूर्ण होईल आणि आठही दिवस माझी टीम म्हणजे हा पूर्ण आठवडा माझी टीम सकाळी दहा ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत रस्त्यावरती काम करणार आहे आणि शहर पूर्ण क्लीन करण्याचा आमचा मानस. आज सोमवार आहे, सोमवार, मंगळवार, बुधवार तीन दिवस आम्ही पूर्व पट्टा घेऊ आणि पुढचा गुरुवार, शुक्रवार, शनिवार आम्ही पश्चिम पट्टा घेऊ.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.